नाशिकच्या प्राचीन कपालेश्वर मंदिरात पुन्हा एकदा गुरव घराण्यांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मंदिरातील पूजा आणि ताबा घेण्याच्या परंपरेवरून दोन गुरव घराण्यातून रविवारी सकाळी 9च्या सुमारास वाद झाला. यामुळे काही काळ मंदिर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी अनिल जनार्दन भगवान यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीत म्हटले आहे की मंदिराच्या परंपरेनुसार त्या दिवशी पूजा करण्याची व मंदिराचा ताबा स्वीकारण्याची वेळ भगवान कुटुंबियाची होती. मात्र त्यावेळी हेमंत पद्माकर गाडे यांनी ताबा घेण्यास विरोध केला. वादाच्या स्वरूपात त्यांनी शिवीगाळ केली व कुटुंबियांना दमदाटी केली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. वाद मंदिराच्या दक्षिण दरवाजासमोर झाला असून त्यावेळी मंदिर परिसरात उपस्थित भाविकही काही काळ दहशतीत आले. संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून त्यातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये दोन्ही घराण्यातील व्यक्ती एकमेकावर धावून जाताना व शाब्दिक चमक करताना दिसत आहे. यापूर्वीही कपालेश्वर मंदिरातील दानपेटी आणि पूजा करण्याच्या अधिकारावरून वाद निर्माण झाला होता. त्यामुळे पुन्हा एकदा गुरव घराण्यातील वाद उफाळून आल्याने या प्रकरणाकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. सध्या या प्रकरणी पोलिसांनी तक्रार नोंदवून अधिक तपास सुरू केला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.